सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर, होम मैदान व नंदीध्वज मिरवणूक मार्गाची आज सोलापूर महानगरपालिका व पोलीस आयुक्त कार्यालय यांच्या संयुक्तपणे पाहणी दौरा.
मागण्या आणि सूचना आज आहेत.
आज आपलं सिद्धेश्वर महाराजाच्या जे जानेवारी तेरा, चौदा, पंधरा तीन दिवस जे होणारे कार्यक्रम जे आहे त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, गर्दी जमणार आहे, त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त भेट स्पॉट व्हिजिटसाठी आज आलेले आहे. आणि नियोजकाकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी त्यांनी सा सांगितलेलं आहे, त्याचं जे काही सोल्युशन्स काढायचे त्याबद्दल आमच्याही चर्चा चालू आहे. आणि सर्व स्पॉट व्हिजिट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहेत आणि ते कसा इम्प्रूव्ह करायचे, आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल, मागच्या वर्षी काय क कमतरता असलं तर ते कसा पूर्तता करायची, त्या दृष्टीने आमचं नियोजन राहील. कलेक्टर ऑफिस पण दोन वेळ या पर या विषयावर बैठक घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहे. कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तालय अशा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठलाही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गड्डा यात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा आहे.
मार्गाच्या.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यावर्षी दिनांक बारा जानेवारीपासून सोलापूर ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न होते आहे. या यात्रेमध्ये आज या हिर्याबुवांच्या वाड्याच्या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या हिर्याबुवांनी यापूर्वीच महापालिकेला कळवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण महापालिकेच्याकडून ती तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वतोपरी दक्षता या माध्यमातून घेण्यात येत आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामाची यात्रा उद्या दिनांक बारा एक दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. तत्पूर्वी नंदीचा जो मार्ग आहे, अडुसष्ट लिंग मार्ग, तो पाहणी करण्यासाठी पाहणी करण्यासाठी आज हिऱ्याबुवाड्यापासून या शहराचे पोलीस आयुक्त मान्य एस राजकुमार साहेब, डी सी पी कबाडे साहेब, D C P Kale madam, A C P वाहतूक शाखेचे ए सी पी खैरोडकर, नंतर ए सी पी कोमल साहेब व सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी व महापालिकेचे उपायुक्त माननीय कारंजे साहेब व त्यांचे सर्व अधिकारी सर्वांनी मिळून आज अडसष्ट जे नंदीचा जो मार्ग आहे तो मार्ग फिरून काय काय प्रॉब्लेम्स आहेत, आम्ही एक आठ दिवसाखाली नंदीधारक गाडीवर जाऊन कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम आहेत ते पूर्ण प्रॉब्लेम एका कागदा म्हणजे एका ह्याच्यावर पाठवून दिलो होतो. त्याप्रमाणे आता काही काम चालू आहे. तर पुढचं काय काम आहे तर आजही त्यांना रिपोर्ट देणार आहे. माझ्या अंदाजानं रोडचं काय जास्त प्रॉब्लेम नाही, फक्त आहे तो झाड आणि केबलवर ह्या याचाच जास्त प्रॉब्लेम. आणि त्यानंतर ट्रॉफिकचं आम्हाला कुठं कुठं प्रॉब्लेम ते सांगितलं ए सी पी साहेबांना, त्याप्रमाणे त्यांनी सर्व काही आम्ही कारवाई करून आपलं काम करून देतो म्हणून सर्वांनी ग्वाही ग्वाही दिली.